आणि हे आहेत लातूरहून लातूरहून बीड जिल्हा, केज तालुका, बनसर हे गाव आहे.
बीड जिल्हा, केज तालुका, बनसरळा हे गाव.
या गावातून आलेले, म्हणजे ह्या गावचे आहे पण राहा.
कुंकू, तांदूळ, पेढे हे औक्षण करायला.
लाईट बंद कर. चलो.
चला.
आहे.
हाय, वास तेवढं.
दोन शब्द काय सांगू शकता का आमच्या
आता अचानक काय बोलू, वास बाबा.
बोलायचं का? तयारी करायला लागते का? बोला, चार शब्द. शुभेच्छा द्या तुमच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही शाळेमध्ये कसं शुभेच्छा देता?
नको, जा तुझी मम्मी सांग सांग चला.
नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. अ, मित्रांनो, आज चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस आहे. म्हणजेच माझ्या अ, माझी जी कन्या आहे तिचा आज आहे बड्डे आणि त्याच्याविषयी हा नॉर्मल व्हिडिओ असेल. आम्ही कसा सेलिब्रेट करतो हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपणास बघायला मिळेल. अं, दुसरं वर्ष लागतं आहे. पहिल्या वर्षी आम्ही जो बड्डे केला होता तिचा खूप मोठा केलेला, पण यावर्षी थोडासा आम्ही नॉर्मलच करतो आहे. एकदम साध्या साध्या पटीव करतो आहे बड्डे. व्हिडिओ बघा कसा बड्डे आम्ही सेलिब्रेट करतो ते. ओके, कंटिन्यू राहा सोबत. ओके, चला मित्रांनो.
मेरे को डर लगता है.
गाइस, हम अभी फुगा फुगा रहे हैं, देख सकते हैं अभी.
थांबते मी, थांबते मी, थांबते. इधर मी थांबते.
आई लड़की थोड़ी.
पसरवून ठेवा ते समोर समोर घ्या, समोर घ्या.
चल चल.
हाय गाइस, ओके भाई, हम दोनों
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
कर दो गाइस.
किसको चैनल को, किसके चैनल को? मेरा चैनल का नाम लेके बताओ.
अंकल के चैनल को बोलो अभी.
अंकल को सब्सक्राइब करो.
हो, बोलू ना.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
नको त्यांना म्हणजे
अरे मतलब गाइस, हम लोग का हम लोग के ओए फैन में लग जाएगा.
हाँ. आयडी स्कूलला जाते ना तू?
I D कोणा दिया?
मित्रांनो, बर्थडेचं सेलिब्रेशन इकडं चाललेलं आहे बघा. तयारी इथं मस्त झालेली आहे आमची. तयारी आपली झालेली आहे. आपला हा विश्वा दादा शुभ आहे हा.
हाय गाइस.
ही आमची
आणि हे बघा, हे बाबा, बाबा आहे का?
हाय.
हे बाबा, श्रीचे बाबा आणि ही आई. बोला, हाय बोला, नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा.
बालाजी गोरे.
बालाजी गोरे हे आहेत आपले आणि हे आहेत लातूरहून, लातूरहून.
बीड जिल्हा.
बीड जिल्हा.
केज तालुका.
केज तालुका.
बनसरळा हे गाव.
बनसर हे गाव आहे. या गावातून आलेले, म्हणजे ह्या गावचे आहे पण रा- आम्ही सो- आमच्याच बिल्डिंग मध्ये राहतात हे.
मम्मी, आप भी वीडियो बनाओ.
तुमचं नाव सांगा.
सुनीता बालाजी गोरे.
सुनीता बालाजी गोरे. ह्या हे गोरे बाबा, त्यांच्या मिसेस, ही जोडी.
कैमरामैन.
आणि तुमचं नाव सांगा.
निधी कवळे, निधी कवळे.
निधी कवळे.
हाय.
ही अलिबागकर आहेत. अलिबागकर कोण असेल?
त्यांनी सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा, लाईक पण करा.
हा. आणि ह्या ह्या
लाइक को सब्सक्राइब कर देना.
प्रमिला विश्वकर्मा.
येस.
हमारी चैनल को गाइस. Bye bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
Hello guys.
Bye क्या खत्म शुरू नहीं हुआ तो कब खत्म कर रहा है.
ध्रुती नितीन कवळे.
बाळा तू?
दुसरी.
दुसरीला आहेस? मोठ्यानं बोल ना जरा.
बैठ जाओ, आप सेट हो जाओ.
ह्यांना कोण ओळखलं नाही? ह्या तर व्हायरल झाल्यात एकदम.
तिचा आज बर्थडे आहे. अरे.
बर्थडे तिने आयडी घालून.
बर्थडे आणि ती
हा, आणि अं, हाय कर, हाय हाय कर. हम्म. ही आमची श्री. आज श्रीचा बर्थडे आहे. हा, श्री बोल. श्री, नाव काय तुझं? नाव काय बोल. रागवली, बोलत नाही. बघा आमची श्री.
आमच्या श्रीला आमच्या श्रीला आता झोप आलेली आहे.
नको घाला, बोलते.
श्री.
जरा.
ये मी लावते, ये तुझ्या लावते, तुझ्या याला लावायचं.
देवा देवा. कुंकू, तांदूळ, पेढे हे औक्षण करायला.
आमचं पेढे आहेत, इकडे तांदूळ घेतले, हळदी कुंकू, हे एक सोन्याची वस्तू कोणती घ्यायची.
इथं अंगठी,
हम लोग हैं सब जन से मिलते जुलते बातें करते हैं ना, वो ज्यादा किसी बोले.
हळदी कुंकू इथे, हळद.
श्री इकडं बघ, इकडं ऐ
इकडे इकडे बघ.
इकडं बघ, इकडं. कोई ना जाने, वो बोल देंगे सब जान जाएंगे.
माली मम्मी होली
ओय थांब थांब थांब. हाँ?
तुझी मम्मी की
कुठे आहे कुठे आहे?
बहुत प्रयास करता है लेकिन बोलने के इकडं बघ दीदी.
इकडे बघायचं, हाताच्याकडे घालून बघ.
पप्पाकडे बघा.
सब लोग बोल रहे हैं ना इसलिए वो
ए, तुम्ही ओरडू नका म्हणून गप्प बसा.
थांब तिच्याकडे, इकडे कर. हो का, हो.
आंबा
ए इकडे हे कर. श्री इथे बघ, इथे बघ, इथे बघ की, हे बघ, हे बघ.
थोड़ा साइड हो
रोज
चालू आहे. थांब श्री, कट करू नको, थांब जरा.
इकडे इकडे
ए थांब की, अक्षर करते श्री.
इकडे ये.
आईचं झाल्यावर इथं
ये बेटा,
ऐक
चप्पल काढून ये.
रागावली काय श्री?
दीदी फोटो काढते दीदी.
राग येतो लगेच.
श्री इकडे बघ. हे बघ.
चालू है वहां पे.
श्री इकडे बघ. ए, ए, नहीं, आज पहिले ये देख पहिले. अच्छा
इथं ठेवा, इथं केक.
अरे इधर से दिसतंय, इकडे खाली करा इकडे.
कोपरा संपवलाय.
वो पहले से इधर से मत लगा. हाँ घ्या चला, घ्या चला.
लाईट बंद कर. चलो
चला चला आता बसायचं.
ए गाना गाओ. ए सो
ए, आ जाओ इधर.
चार
करू
ओए बच्चे लोग आ जा.
ए जाओ ना बच्चे लोग उधर
करू आ जाओ ना, आ जाओ.
बापरे करू क्या अंकल?
माग पुढं थोडस घ्यायचं.
जाओ.
हा
चल ना, चल चल.
ये ये या पुढे या, या पुढे या.
जा रे पलीकडून जा.
या या सगळ्यांनी या इकडे.
ए दप्तर कर.
बच्चू या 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 इथे, इथे या, इथे या,
जा तिथं काकांजवळ. नहीं देखो
मी किधर?
हा?
ए यासाठी
इकडे या थोडे, इथे इथे थोडे या, इथे या.
अरे माहिती.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right.
Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world.
अचानक अचानक सांगितलं बरं का आम्हाला बी, त्याच्यामुळे काही आणलं नाही.
असू दे बाबा. काय काय सांगू शकता, श्रीचा वाढदिवस झाला आज.
काय यांनी मध्ये
या टीचर या टीचर म्हणजे हेडमास्टर होत्या.
मी मी
हेडमास्टर होते का?
येस, हेडमास्टर होत्या मराठी शाळेला.
हम्म. हाय हाय, वास तेवढं.
आहेत आहेत आहेत. दोन शब्द काय सांगू शकता का आमच्या
आता अचानक काय बोलू, वास बाबा.
बोलायचं? काय तयारी करायला लागते का? बोला, चार शब्द शुभेच्छा द्या तुमच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही शाळेमध्ये कसं शुभेच्छा देता?
नको जा तुझी मग सांग सांग त्याला तुझं
अहो द्या.
आणि त्याला
अहो, तुम्ही मुलाला कशा देता शुभेच्छा शाळेमध्ये?
अरे
उद्या तुमच्या शाळेत दाखवू आम्ही टीव्हीवर.
तसंच द्या. हा
अ, नको नको,
अहो, द्या द्या.
थकले वागले माणसाला, चल.
आज या ठिकाणी अ, आमच्या इथं मॅ- मॅडम आलेल्या आहेत, प्रेमा कारंडे, बघू शकता मित्रांनो. आणि त्यांचा मी मनापासून खूप खूप आभार आहे. त्यांनी इथे आले आणि त्यांनी आमच्या कार्यक्रमाला हजेरी लावली.
तिला वाढदिवस.
आमचा छोटासा वाढदिवस होता, त्याबद्दल मॅडमचं खूप खूप मनापासून आभार आहे. आणि श्रीला त्यांनी शुभेच्छा दिल्या. तुम्ही शुभेच्छा काय देऊ शकता श्रीला? बोला.
स्त्री खूप मोठी होऊ दे, मोठी होऊन मोठी साहेब बनू दे.
हां, येस येस, डेफिनेटली तुम्ही म्हणताय तसंच होईल.
काय
अर्चिता.
अर्चिता.
आणि सर्वांचं खूप खूप मनापासून आभार.
या पहिल्यांदा नंबर लावायला आले, तिकडे लावा. हाय करा, हाय करा.
तर सगळ्यांच्या मनापासून खूप खूप आभार आणि बाय बाय. आणि सगळ्यांनी बोला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, चलो.
अय, तुम्ही घे.
हैप्पी बर्थडे हरिणी क्राफ्टिंग का देख लीजिए. दीदी फाइनली आ चुके हैं कैमरे के सामने, देख सकते हैं आप.
उपस्थिती दाखवल्याबद्दल धन्यवाद.
आपका
चल इधर.
अन्य पब्लिक क्या पूछती है आपको?
हाँ, सब पूछता है इधर.
दूसरे
तीसरा चा, चा, तीसरा कार जा गया.
चौथा हो गया. हे आपली बघा थाळी मस्त सजवली पुरणपोळीची. जेवायला आमटी आहे, गुळवणी आहे, भात आहे, कुरवडी, पोळी, पापड या जेवायला.
गुळवणी, गुळापासून गुळवणी, गुळापासून तयार केलेलं असतं गुळवणी. कुरवडी मस्त, इंद्रायणी तांदळाचा भात,
पापड नाही दिला. असं ते पापड हा पापड.
पापड मस्त लज्जतदार, उडीदाचा मसाले कुठला लज्जत पापड आहे. लो लज्जत लज्जत पापड आहे. पोळी ही आमटी मस्त, कटाची आमटी सातारी. ओके, या जेवायला. फोड़ने का क्या ऐसे बैठ के बैठ के बोलून फोड़ने का. मित्रांनो, आता अनबॉक्सिंग चालू आहे गिफ्टचं. बघू बघूया आपण काय. विश्वा दादा आपला अनबॉक्सिंग करतोय. खोल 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 जरा, क्या है उसके अंदर देखेंगे अभी.
कैसे
श्री के श्री के सा- श्री खोल नहीं सकती तो श्री खोल नहीं सकती तो अभी विश्वा खोल रहा है. विश्वा क्या
उसके बाद दूसरा अनबॉक्सिंग, दूसरा अनबॉक्सिंग करेगी अपनी हरनी.
मैं दो करूँगी, मैं अभी करूंगी.
ये क्या है इसमें? वो
इधर दे.
क्या है अनबॉक्सिंग?
अनबॉक्सिंग
आम्ही दोनों साथ में कर रहे हैं अनबॉक्सिंग, देखते हैं.
मुझे आता है, मुझे आता है. दे.
मित्रांनो, बघू शकता दोघांचं सा- सोबत चाललंय. अरे गिफ्ट तुटेगा. अरे बाप रे, दो निकला इसमें. हैप्पी हैप्पी, अरे वाह मस्त. दो हैप्पी हैप्पी, दो हैप्पी हैप्पी निकाले. हाँ, और दूसरा दूसरा अनबॉक्सिंग करते हैं, चलो.
दूसरा ये ये शुभ और विश्वा की तरफ से.
यस यस, शुभ और विश्वा की तरफ से. और अ, क्या बोलूं, अभी अनबॉक्सिंग हो रहा है, ये हो रहा है दूसरा गिफ्ट अनबॉक्सिंग.
इसका नाम क्या? मेरा मेरा नाम क्यों क्या?
सब लोग ने ब्लू ही कलर लिया है.
ए सुनो पहले, अ, सुनो मैं क्या बोल रहा हूँ, तो मैं क्या बोल रहा हूँ, पहले गेस करेंगे क्या है ये, पहचानेंगे. हाँ किस, हाँ
वाटर बॉटल है.
अरे यार कुछ मजा नहीं आ रहा है, मजा नहीं आ रहा है. चलो वाटर
जब मैं बोली तो सही निकला.
अच्छा है, मस्त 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 bottle. Thank you thank you Vishwa आणि शुभ.
लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए। पांच हजार लौटे दिख जाना चाहिए। ये चार हजार के लिए मैं यहाँ पे नहीं खड़ा हूँ।